37 वर्षाचा संसार, दादांनी साथ सोडली, वहिनी गहिवरल्या, त्या क्षणाला लाखोंचा समुदाय स्तब्ध झाला. या व्हिडिओनं संपूर्ण महाराष्ट्र गहिवरला. हात जोडून शांतपणे उभ्या असलेल्या सुनेत्राताई, शब्द नाहीत, भाषण नाही, पण त्या क्षणात इतकं काही होतं की समोर उभा असलेला लाखोंचा जनसमुदाय स्तब्ध होता. डोळ्यात पाणी, छातीत धडधड आणि वातावरणात एक वेदनादायक शांतता. हा फक्त एक फोटो नाही, हा एक क्षण आहे जो माणसाच्या काळजाला थेट हात घालतो. हात जोडणं म्हणजे विनंती नाही, ते त्या क्षणी दिलेलं धीराचं, संयमाचं आणि माणुसकीचं मौन आवाहन आहे. महाराष्ट्राचे लाडके दादा उपमुख्यमंत्री ajit Pawar यांच्या निधनानं पवार कुटुंबियांसह अवघा महाराष्ट्र शोकसागरात बुडालाय. पण याच दरम्यान सुनेत्राताई पवार अत्यंत भावूक झाल्या. 37 वर्षाच्या सहवासाची जाणीव त्या नजरेत दिसते. जीवनभराची साथ, विश्वास, संघर्ष आणि आठवणी सगळं काही त्या एका क्षणात उभ्या उतरलेल्या. बोलता न येणाऱ्या वेदना, आवरलेले अश्रू आणि चेहऱ्यावरचा संयम पाहून महाराष्ट्राची प्रत्येक आई, प्रत्येक पत्नी गहिवरते. हा क्षण सांगून जातो, कधी कधी शब्दांची गरज नसते, शांतता सगळं काही सांगून जाते. आणि म्हणूनच हा व्हिडिओ पाहताच डोळ्यात पाणी येतं, कारण तो राजकारणाचा नाही, तो माणुसकीचा क्षण आहे.